नमस्कार, झकास रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर मंडळी, आज आपण संक्रात स्पेशल आणि हळदी कुंकू स्पेशल तिळगुळाचे लाडू बनवणार आहोत. आणि विशेष म्हणजे हे लाडू बनवण्यासाठी जे आपण मिश्रण तयार करणार आहोत आणि हे मिश्रण थंड होऊ नये म्हणून मी तुमच्यासोबत एक ट्रिक शेअर केलेली आहे. बऱ्याचदा असं होतं की आपण तिळगुळाचे लाडू बनवायला जातो आणि ते कडक होतात. कडक झाल्यानंतर लाडू वळता येत नाहीत आणि असं होऊ नये म्हणून मी तुमच्यासोबत एक ट्रिक शेअर केलेली आहे. यासाठी व्हिडिओ तुम्हाला पूर्ण पाहावा लागेल. व्हिडिओ पाहिला की तुम्हाला लगेच लक्षात येईल की ही ट्रिक तुम्ही नक्की फॉलो केली तर तुमचेसुद्धा लाडूचे मिश्रण अजिबात कडक होणार नाही आणि खुसखुशीत लाडू तयार होणार, व्यवस्थित लाडू तयार होणार. चला तर वेळ न वाया घालवता पटकन रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर तिळगुळाचे लाडू बनवण्यासाठी इथे मी एक वाटी गावरान तीळ घेतलेत. आता हे तीळ आपल्याला बारीक गॅसवर व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजताना गडबड अजिबात करायची नाही. जर तुम्ही गडबड केली, फुल गॅसवर जर तुम्ही तीळ भाजून घेतले तर ते खमंग लागणार नाही, लाडूसुद्धा खमंग लागणार नाही आणि तीळ जे आहेत ते आतपर्यंत व्यवस्थित भाजले जाणार नाहीत. आणि त्यामुळेच आपल्याला तीळ व्यवस्थित भाजून घ्यायचे. व्यवस्थित आतपर्यंत तीळ भाजले की लाडूला तेवढाच खमंगपणा येतो, म्हणून बारीक गॅसवर चांगले तीळ भाजून घ्यायचे. तर बघा, आपले तीळ इथे छान भाजून झालेले आहेत. आता लगेच प्लेटमध्ये काढून घेऊया. आता यानंतर त्याच कढईमध्ये एक चमचा तूप घालायचं. तूप वितळलं की यामध्ये एक वाटी गूळ घालायचा. ज्या वाटीने आपण तीळ घेतले त्या वाटीनेच गूळ घ्यायचा आहे, म्हणजे तुम्हाला गुळाचा अंदाज कळेल. यानंतर दोन चमचे पाणी घालायचं आणि आपल्याला बारीक गॅसवर गूळ वितळून घ्यायचा आहे. गूळ वितळताना गॅस अजिबात फुल करायचा नाही, बारीक गॅसवर गूळ वितळून घ्यायचा. आणि गूळ वितळल्यानंतर आपल्याला या गुळाला फक्त उकळी येऊन द्यायची आहे. गुळाचा पाक अजिबात करायचा नाही. गुळाचा जर पाक केला तर ते लाडू कडक होऊ शकतात, त्यामुळे काय करायचं आपल्याला गुळाला फक्त उकळी येऊन द्यायची आहे. तर बघू शकता गुळाला अशा पद्धतीने उकळी आली पाहिजे आणि उकळी आली की लगेच आपल्याला यामध्ये भाजलेले तीळ आणि इलायची पावडर घालायची आणि मिक्स करून घ्यायचे. गॅस मात्र आपल्याला इथे बारीकच ठेवायचा आणि बारीक गॅसवर हे मिश्रण घट्टसर होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं. आणि मिश्रण परतत असताना गॅस अजिबात फुल करायचा नाही, एकदम बारीक गॅसवर आपल्याला हे मिश्रण घट्टसर करून घ्यायचं, चांगलं परतून घ्यायचं. तर बघा घट्टसर मिश्रण झाले, लगेच गॅस बंद करायचा आणि यापेक्षा जास्त घट्टसर अजिबात मिश्रण करायचं नाही. आता आपलं हे मिश्रण तयार आहे. आता हे गरम राहण्यासाठी मी तुमच्यासोबत एक ट्रिक शेअर करत आहे. हे मिश्रण थंड झाल्यानंतर ते कडक होतं आणि असे होऊ नये म्हणून मी तुमच्यासोबत ही ट्रिक शेअर करत आहे. काय करायचं, ताटाला तूप लावून घ्यायचं आणि ताटामध्ये आपल्याला चमच्याने अशा पद्धतीने मिश्रण घालून घ्यायचं आहे. मिश्रण घालून झालं ताटामध्ये की हे ताट काय करायचं, गरम पाण्याच्या पातेल्यावर किंवा कढईवर ठेवायचं. पाणी कडकडीत गरम असायला हवं, त्यावर हे मिश्रणाचं ताट ठेवायचं आणि लगेच आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. तर असे केल्याने अजिबात हे मिश्रण कडक होत नाही. मिश्रण जर कडक झालं किंवा थंड झालं तर जसं त्याला तुम्ही मिश्रण ठेवताल ते तसंच ते पसरलं जातं आणि तसंच त्याला आकार येतो. त्याला गोल आकार द्यायचा असेल तुम्हाला लाडूचा तर तुम्ही ही ट्रिक नक्की फॉलो करा, तुमच्यासाठी ही खास ट्रिक आहे.
तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर बघू शकता मी इथे मस्त असे दोन लाडू वळून घेतलेले आहेत आणि असेच आपल्याला लाडू तयार करून घ्यायचे आहेत. तर मस्त असे गोल गरगरीत लाडू तयार होत आहेत बघू शकता. आणि हे जे बाकीचे शिल्लक राहिलेले मिश्रण आहे ते सुद्धा आपल्याला गरम पाण्याच्या पातेल्यावर किंवा कढईमध्ये ठेवायचं आहे, म्हणजे हे मिश्रण थंड अजिबात होणार नाही. तर बघू शकता इथे मी गोल गरगरीत छान असे तिळगुळाचे लाडू तयार करून घेतलेले आहेत. तर मंडळी, तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली आणि मी जी तुमच्यासोबत ट्रिक शेअर केलेली आहे ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. हळदी कुंकू स्पेशल रेसिपी आहे, तर तुम्ही हळदी कुंकवासाठी असे लाडू नक्की तयार करा तिळगुळाचे, सगळ्यांना आवडतील आणि तुम्हाला रेसिपी तर नक्की विचारतील याची गॅरंटी मला आहे. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.